स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरालगत असलेल्या कबनूर इथल्या व्यापाऱ्याला जीवे मारण्याची धमकी देत खंडणी मागणाऱ्या जर्मनी गँगच्या तिघांविरुद्ध शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणात एक आरोपी फरार असून दोन जण पोलिसांच्या ताब्यात आहेत. याबाबतची फिर्याद हुसेन बशीर मुजावर, वय चाळीस, राहणार मुजावर गल्ली कबनूर यांनी शिवाजीनगर पोलिसात दिली आहे. इचलकरंजी शहरात मे दोन हजार पंचवीसच्या पहिल्या आठवड्यात सायंकाळी सात वाजता कबनूर चौकात करण वडर, राहणार साठेनगर कबनूर आणि मेहबूब उकली, राहणार जवाहरनगर यांनी फिर्यादी यांना अडवून तुझ्या खुनाची पाच लाखांची सुपारी मिळाली आहे, धंदा करायचा असेल तर पैसे द्यावे लागतील असं सांगितलं. नकार दिल्यावर करण वडरनं त्यांच्या खिशातून जबरदस्तीनं सातशे रुपये काढले आणि कमरेला लावलेली गुप्ती दाखवत जीवे मारण्याची धमकी दिली. तसंच सहा जुलै रोजी दुपारी दोन वाजून सात मिनिटांच्या सुमाराला आरोपी सचिन उर्फ श्याम घोरपडे, राहणार कबनूर यानं फोन करून शुभम पट्टणकोडेच्या जामिनासाठी तीस हजार रुपयांची मागणी केली. पैसे न दिल्यास जिवंत ठेवणार नाही अशी धमकी दिली. तिन्ही संशयित आरोपींनी जमिनीच्या व्यवहारात अडथळा निर्माण करत वारंवार खंडणी मागितल्याचं फिर्यादीत नमूद केलंय. या तक्रारीवरून शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक शरद वायदंडे करत आहेत. या घटनेमुळे व्यापाऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय.